सतत अ ऑडिट वर्ग असणारी खेड तालुक्यातील एकमेव पतसंस्था म्हणजे श्री अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, राजगुरुनगर. आमच्या सर्व ठेवीदार, हितचिंतक, सभासद तसेच खेड तालुक्यातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. संस्थेच्या आजपर्यंतच्या पारदर्शक कारभारामुळे आतापर्यंत एकूण 51 कोटींचा ठेवींचा टप्पा पार. तसेच आमच्याकडे टू व्हीलर लोन, सोने तारण लोन, कार लोन व सर्व प्रकारचे व्यावसायिक कर्ज त्वरित उपलब्ध आणि सर्वात जास्त म्हणजेच 9 टक्क्यांपर्यंत ठेवींवर व्याजदर. आमचा पत्ता: श्री अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, गणेश चौक, राजगुरुनगर. आमचा संपर्क 9356038226.
नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट. Focus maharashtraमध्ये पुनश्च एकदा आपलं स्वागत आहे. निवडणुका चालू झालेल्या आहेत. अनेक इच्छुक उमेदवार मी पाहतो, त्यांच्याशी गप्पा मारायचा प्रयत्न करतो, त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करतो. राजगुरुनगरच्या प्रभाग 7मध्ये आहे. राजगुरुनगरचा एकमेव असा प्रभाग जिथून या प्रभागातून 3 नगरसेवक येतात. आज आपण डॉक्टर सविता शेखर घुमटकर यांच्याबरोबर आहोत. घुमटकर दाम्पत्य हे दोघेही जण प्रोफेशनल डॉक्टर्स आहेत. ते एक उत्तम डॉक्टर्स आहेत आणि ते लोकांचे त्यांच्या व्यवसायामार्फत गेली अनेक वर्ष राजगुरुनगरमध्ये सेवा करतायत. Ma'am, good morning.
नमस्कार.
सर्वप्रथम मी हा प्रश्न कोणालाच विचारला नाही, हा तुम्हाला विचारतोय. तुम्ही डॉक्टर आहात, मग ते कुठलेही असोत, भूलतज्ञ आहात. मला एक सांगा, एक चांगला एज्युकेटेड शिकलेला माणूस, बिझनेस एकदम सेट आहे, दररोज तुम्हाला कुठेच जावं लागत नाही, लोक तुमच्याकडे येतात, मला नीट करा, तुम्ही का राजकारणात येत आहे?
नक्कीच हा प्रश्न खूप लोकांना पडलाय, कारण आम्ही गेली 17 वर्ष राजगुरुनगरमध्ये वैद्यकीय क्षेत्रात आहोत. त्यानिमित्ताने मी बऱ्याच पेशंट्सना भेटते, त्यांचे प्रॉब्लेम्स मला जाणवतात. आम्ही वैद्यकीय क्षेत्रात असल्याकारणाने वैद्यकीय प्रॉब्लेम्स तर त्यांचे आम्ही सॉल्व्ह करतोच, पण त्यांना येणारे जे प्रॉब्लेम्स आहेत ते फक्त वैद्यकीयच असतात असं नाही, तर त्याला शैक्षणिकदृष्ट्या पण काही अडचणी असतात. बरेच जे असतात प्रॉब्लेम्स असतात जे की फक्त वैद्यकीयदृष्ट्या आम्ही सोडवू शकत नाही, तर त्याला कारणीभूत प्रशासनाच्या अडचणी असतात, किंवा सामाजिक क्षेत्रातल्या अडचणी असतात, तर त्या सोडवण्यासाठी आपण जोपर्यंत सिस्टीममध्ये जाऊन प्रयत्न करत नाही.
तुमचं क्लिनिक आहे, सॉरी क्लिनिक नाही आहे, हॉस्पिटल आहे.
हं. हो.
म्हणजे तुम्ही असोत किंवा शेखर सर असोत, हे एक मोठ्या प्रमाणावर पेशंट पाहतात. मग तो कुठलाही असो, तो फार जास्त पैशावाला सुद्धा असतो, तो मिडल क्लास असतो आणि तो अत्यंत गरीब सुद्धा असतो.
हो, हो.
मग कदाचित तुमच्या या शब्दांवरून मी असं म्हणू का, तुम्हाला जो गरीब पेशंट आहे त्याच्या समस्या दिसल्या आणि मग तुम्हाला कुठेतरी वाटलं की नाही बुवा, आपण प्रशासनामध्ये जाऊयात आणि हे काम करूयात?
अगदी नक्कीच. कारण कसं होतं, लोकांना येणाऱ्या समस्या ज्या असतात ह्या पाण्यामुळे असतात किंवा त्यांना वैद्यकीय सुविधा मुबलक प्रमाणात मिळत नाहीत. तर आपण ह्या गोष्टी ज्या आहेत, जोपर्यंत आपण त्याचा योग्यपणे अभ्यास करून जोपर्यंत सोडवत नाही ना, तोपर्यंत त्यांचा मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये राहून किंवा क्लिनिकमध्ये बसवून त्या सोडवू शकत नाही.
नक्कीच.
तर त्यासाठी मला ग्राउंड लेवलला जाऊन काहीतरी कार्य करण्याची गरज आहे आणि म्हणूनच आम्ही या क्षेत्रामध्ये येण्याचा थोडा वेगळ्या पद्धतीने विचार करण्याचं ठरवलं.
मला एक सांगा, तुम्ही सगळ्यात आधी नाव घेतलं पाण्याचं, ठीक आहे, राजगुरुनगरमध्ये पाण्याचाच प्रॉब्लेम आहे.
हो.
3 धरणं आहेत आपल्याकडे, तरी सुद्धा धरण म्हणजे मराठीत एक वाक्य आहे, धरण उशाशी कुरड घशाशी. आपल्याला आपलं पाणी मिळत नाही. त्याच्याही नंतर आपल्याला जेव्हा आपलं पाणी मिळतं तर ते स्वच्छ मिळत नाही. ते स्वच्छ न मिळता म्हणजे मिळत नाही तर नाहीच नाही, ते वेळेवर सुद्धा मिळत नाही.
हो, अगदी.
मग याच्या मागे तुम्ही आत्ता तरी नेमकं कोणाला दोषी धराल? ते प्रशासक होते तिथं फक्त म्हणून की लोकप्रतिनिधी तिथं नाहीच आहेत म्हणून?
दोन्ही गोष्टी आहेत. फक्त लोकप्रतिनिधी काही करू शकत नाही किंवा नुसतं प्रशासनाने वरून सांगून लोकप्रतिनिधींनी त्याकडे लक्ष दिलं नाहीच तर काहीच होऊ शकत नाही.
बरोबर
हे एकमेकाच्या संगतीने येऊन साध्य करायचं कार्य आहे. आपल्या इथे वॉटर क्लिनिंगचं प्लांट नाहीये, आपल्याला त्याची गरज आहे.
नाहीये,
आपल्याकडे जे पाणी आहे इथे डायरेक्टली आपलं ड्रेनेज वॉटर नदीमध्ये सोडलं जातं,
बरोबर.
ते आपल्याला क्लीन करून लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आपली नदी आत्ता आपण बघितली तर अत्यंत प्रदूषित नदी आहे. त्या नदीचं आपल्याला क्लिनिंग करून आपल्याला मुबलक पाणी आपण प्रोव्हाइड करू शकतो. इथे जे काही आपल्या इथे आहेत सध्या पाण्याच्या नवीन लाईन्स टाकलेल्या आहेत, पण काही ठिकाणी त्या तशाच ओपन आहेत आणि काही ठिकाणी कनेक्शनच जोडलेले नाही आहेत.
नक्कीच.
आत्ता आमच्या इथे पाण्याची लाईन आलेली आहे पण आम्हाला पाणी नाही आहे.
आणि बऱ्याच ठिकाणी पाणी येऊन ते तसंच वाया जातं.
हे तुमचं मत झालं, पण एक पत्रकार म्हणून मला असं वाटतं की काही गोष्टी ज्या आहेत ते फक्त प्रशासक होते म्हणून थांबल्या होत्या. आता जेव्हा तुमच्यासारखी एज्युकेटेड लोक तिथं जायची इच्छा ठेवतायत, लोक तुम्हाला मतदान करतील नाही करतील ही लोकांचा विषय. मात्र जर तुम्ही तिथं गेलात त्याच्यानंतर ती काम फार फास्ट होतील, फंड येईल किंवा तिथे जी काही कामं थांबली त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल.
हो हो, नक्कीच. हो हो,
डॉक्टर, प्रभाग 7 मध्ये उभे आहात, एक उमेदवार म्हणून तुमची निवडून यायची इच्छा आहे. तुमच्या प्रभागातून एकूण 3 नगरसेवक येतात. तुमच्या प्रभागाचा अभ्यास झालाय तुमचा?
नक्कीच. प्रभागाचा अभ्यास केल्यानंतरच आम्ही पुढचं पाऊल टाकलं आहे.
बरं, नाही मी विचारलं याच्यासाठी, तुमची राजगुरुनगरमध्ये प्रभाग म्हणजे दुसरा असा प्रभाग आहे ज्याची सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे.
जास्त लोकसंख्या आहे.
एक 9 नंबर आणि दुसरा 7 नंबर.
7. हो हो.
मला एक सांगा, तुम्ही राजकारणामध्ये का आलात, काय यायचंय हे सांगितलं, यशस्वी व्हाल नाही व्हाल हे जनता ठरवेल. तुम्ही पाण्याचा विषय घेतलात, ड्रेनेज आणि कचऱ्याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
मला तरी असं वाटतं की आपल्या इथे जो ओला कचरा आहे त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करता येऊ शकतं आपल्याला, की आपल्याला हे काय म्हणतात त्याला, बायो सेग्रिगेशन व्यवस्थित करून ओला कचरा आणि कोरडा कचरा, ओला कचऱ्यापासून आपल्याला खत बनवता येऊ शकतं आणि ते वेगवेगळ्या आपल्या वॉर्डामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे प्लांट्स करू शकतो. तिथे आपण वृक्षारोपण करू शकतो, ते जे तयार केलेलं खत आहे तिथेच वापरून. आणि हे मी बघितलेलं आहे की आपण ऑर्गॅनिक खत जे आहे टेरेस गार्डनमध्ये बरेच जण करतात, त्याचा प्रयोग करतात.
100%.
तसंच आपण मोठ्या प्रमाणावर एकेका प्रभागामध्ये, एकेका वॉर्डमध्ये किंवा एका एका भागामध्ये असं करू शकतो आणि ते झालेलं खत आहे ते आपण झाडांना वापरू शकतो, आपली वृक्षारोपण होऊ शकतात, झाडांची संख्या वाढू शकते. तर आपल्याला हरित क्रांती जशी आहे केलेली आहे, आपलं जसं इंदोर हे शहर आहे, क्लीन सिटी जी आहे,
काही ठिकाणी केलेली आहे, काही 100%. राज्यातल्या 7व्या क्रमांकावर आजही इंदोर आहे, देशातल्या, माफ करा, देशातल्या 7व्या क्रमांकावर आहे.
हां, तर तसंच आपल्याला आपलं राजगुरुनगर घडवण्याची माझी इच्छा आहे.
मी गेले अनेक दिवस अनेक राजकारणी लोक पाहतो, गेले अनेक वर्ष आपण प्रत्येक माणूस, अनेक राजकीय व्यक्ती पाहतो की जे पिढ्यानपिढ्या आधी त्याचं कुणीतरी मोठं घरातलं राजकारणात असतं, मग त्याचा मुलगा येतो, मग त्याचा मुलगा येतो. ह्या सगळ्यामध्ये ना कुणीतरी एज्युकेटेड माणूस राजकारणात येऊन काहीतरी बदल घडवायची इच्छा ठेवतो. यांना बदल काहीच घडवायचा नाहीये, तुम्हाला आहे तेच चांगलं करायचंय, कारण त्याच्यावर कुणी उपायच करत नाही.
हो, नक्कीच.
कचरा वाढतोय, कचरा नियोजन होत नाहीये, तुम्हाला ते नियोजन करायचंय.
कचऱ्याचं नियोजन होत नाहीये,
कचरा 100% वाढणार आहे, याच्याबद्दल वादच नाहीये.
तेच करायचं आहे. कचऱ्याचं आता कसं आहे की प्लास्टिकचं भरपूर आहे, लोक प्लास्टिक भरपूर वापरतात, आपल्याला प्लास्टिक कमी करायचं आहे. ऑर्गॅनिक जेवढं काही आहे ज्याचं डिग्रेडेशन होऊ शकतं हे.
उद्या समजा 21+1 मध्ये तुम्ही गेलात, मी मुद्दाम अडवणार आता तुम्हाला कारण तुम्ही एज्युकेटेड आहात.
हं,
21+1 मध्ये तुम्ही गेलात आणि ते 21 बाजूला, तुम्ही 21 बाजूला, या संदर्भात जे तुम्हाला वाटतंय की हे माझ्या प्रभागात झालं पाहिजे आणि जर हे इथे यशस्वी झालं तर ते शहरात करता येईल, तर तुम्ही भांडाल?
हं. हो, नक्कीच. माझ्या प्रभागातल्या लोकांना जोपर्यंत मी चांगल्या सोयी सुविधा देऊ शकत नाही तोपर्यंत मी बाकीच्या लोकांपर्यंत जाऊ शकत नाही ना.
ओके,
सुरुवात आपण असं म्हणतो, सुरुवात करावी ती आपल्या घरापासून. तर घर, माझा प्रभाग हे माझ्या घरासारखंच आहे.
100%.
तर मी आधी इथूनच सुरुवात करणार. इथे यशस्वीरित्या मी जेवढं काम करू शकेल त्याच्यानंतरच मी तेवढ्या त्या ज्या काही आहे योजना आहेत, प्रोसेस आहेत, त्या आपल्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला राबवता येऊ शकतात.
ती प्रोसेस म्हणजे आपण आधी आपल्या प्रभागात ट्राय करू आणि जर ती नक्कीच एका विशिष्ट काळानंतर यशस्वी झाली की मग आपण ती शहरात सुद्धा नक्कीच ट्राय करू शकतो.
हो हो, नक्कीच. यशस्वी झाली की हो. आणि 5 वर्षाचा कालावधी जो आहे तो काही छोटा नाहीये. तेवढ्या ह्याच्यामध्ये आपण खूप साऱ्या योजना राबवू शकतो, खूप यशस्वीरित्या पार करू शकतो. तर हम्म.
इंदोरचं तुम्ही नाव घेतलं मॅम, मी इंदोरच्या बद्दल एक सांगेल की इंदोरमध्ये बडा गणपती म्हणून एक परिसर आहे.
हो हो.
त्या परिसरात ना आधी असेच काही गोष्टी ट्राय केल्या गेल्या आणि तिथलं सरकार कोणाचं हे खरंच मला आत्ताही नाही माहिती, पण तुम्ही नाव घेतलं तेव्हा मी माझाही थोडाफार त्या शहराबाबत अभ्यास आहे.
हम्म हम्म. हो हो हो.
आधी बडा गणपती परिसरात काही गोष्टी ट्राय केल्या गेल्या, त्या तिथं यशस्वी केल्या गेल्या, त्यासाठी अनेक अडचणी आल्या, तिथले नागरिक आधी नाही म्हणाले काही गोष्टींना, किंवा मग ज्यांनी नाही सांगितलं त्यांना समजवलं गेलं आणि मग तिथे ती गोष्ट ट्राय करून मग शहरात यशस्वी केली.
हां. हो हो.
आणि उगीचच कुठलंही शहर असंच देशात 7व्या क्रमांकावर जात नाही, तिथल्या नागरिकांनी ते ऍक्सेप्ट केलं.
सातव्या नाही. हो हो. नागरिकांचा सहभागही तेवढाच गरजेचा असतो.
100%
एकटा प्रशासन किंवा नगरसेवक एकटे काहीच करू शकत नाही.
काहीच करू शकत नाही, कुणीही असो,
जोपर्यंत नागरिक त्या गोष्टीला दुजोरा देत नाही की हो आम्हाला हे मान्य आहे, आणि हे ते केव्हा करतील की जेव्हा आपण त्यांना समजावून सांगू शकतो की बाबा हे हे केल्यानंतर आपल्याला एवढे फायदे होतात, एवढं आपलं राजगुरुनगर क्लीन होऊ शकतं. हे जोपर्यंत त्यांना आपण समजावून सांगू शकत नाही तोपर्यंत त्यांना लक्षात येणार नाही. आणि एकदा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला एवढे फायदे होत आहेत या गोष्टीचे, की नागरिक म्हणजे 100% आपल्याला साथ देतील.
ट्राय करून पाहायला काय हरकत आहे त्या विषयात.
अजिबात नाही.
मॅडम, ह्या सगळ्या विषयात मी तुमचं कचऱ्याचं ऐकलं, मी पाण्याचं ऐकलं, ड्रेनेजचंही तुमच्या काहीतरी माइंडमध्ये असेल. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही आज.
हो.
मी नक्कीच पुढे तुमचा प्रचार कसा चालू आहे हे विचारायला येणार आहे.
आणि एकूण मिळून 3 वेळा तुम्हाला त्रास देणार आहे 15 दिवसात.
नक्कीच, नक्कीच, काहीच हरकत नाही.
कारण एज्युकेटेड लोकांनी तिथं जावं ही माझी पर्सनल इच्छा आहे. मी माझ्या प्रत्येक मुलाखतीत सांगत आलोय की तिथे युवकांनी जायला हवं आणि तिथे शिक्षित लोकांनी जायला हवं, कारण जोपर्यंत शिक्षित माणूस हा देशाच्या राजकारणात जात नाही तोपर्यंत भ्रष्टाचार हा होतच राहणार आणि हे त्रिवार सत्य आहे. मॅडम, मी शेवटच्या टप्प्याकडे येतो. तुम्ही प्रभाग 2-3 वेळा फिरलात, तुम्ही नगरसेविका म्हणून जायची इच्छा ठेवताय, तुम्ही तुमच्या डोक्यामधलं सगळं सांगितलं की काय काय आहे, काय नाहीये, काय करायचंय. तुम्ही जेव्हा निवडून याल, आपण 2 मिनिटं पकडूयात की डॉक्टर सविता घुमटकर नगरसेविका झाल्या, फर्स्ट प्रायोरिटीवर फर्स्ट वर्क तुमचं काय असेल तिथे गेल्यानंतर?
सगळ्यात आधी तर स्वास्थ्य संबंधित ज्या प्रश्न आहेत लोकांचे, मी डॉक्टर असल्या कारणाने माझी अगदी जवळच
बरोबर, so this is your profession म्हणून तर तुम्ही जास्त त्याची माहिती आहे.
हां, मला अगदी जवळच आहे ते. तर मला त्या ज्या काही समस्या आहेत, महिलांविषयी असतील, मुलांविषयी असतील, त्या सोडवण्याचा माझी तरी प्रायोरिटी असेल की महिलांसाठी आपण एक मेडिकल कार्ड बनवूयात की जेणेकरून त्यांच्या संबंधित समस्या असतील त्याच्यावर त्या आपल्याला त्यांचा फॉलोअप घेता येऊ शकेल. मुलांसाठी आपण शाळांमध्ये कॅम्प ठेवू शकतो आणि त्यांच्या ह्या समस्या आहेत ह्या सोडवण्याचा आपण वेळोवेळी प्रयत्न करू शकतो.
वेळोवेळी प्रशासनाच्या माध्यमातून अशा अनेक गोष्टी आहेत ज्या फार थोड्या फंड्समधून आपल्याला मोठ्या प्रमाणावर करता येऊ शकतात.
करताय
दुर्दैवाने आपल्याकडे ते होत नाही.
होत नाही.
मी काही वर्षापूर्वी गिरीश बापट साहेबांचा PS होतो, कसबा पेठेत बसायचो. त्यावेळेस मी भाऊंना एक प्रश्न विचारला होता, भाऊ पुण्यातले रस्ते मोठे नाहीयेत, ट्रॅफिक फार फार मोठ्या प्रमाणावर आहे, त्याला 15 वर्ष होऊन गेली. त्यावेळेस भाऊंनी सांगितलं होतं आपल्याकडची विकासाची जी क्षमता आहे राजकारण्यांची ती संपत चालली आहे. कदाचित हे खरं आहे, हे मलाही जाणवतं, हे तुम्हालाही जाणवतं. म्हणूनच राजकारणात युवकांनी यायला हवं, शिक्षित युवकांनी यायला हवं आणि हा देश बदलायला हवा, हे <coughs> या देशाचा नागरिक म्हणून आपल्याला सगळ्यांना वाटतं. शेवटचा प्रश्न, तुमच्यासमोर आव्हाने अनेक असणार आहेत,
हो, नक्कीच.
मग ते लेडीजचे असो, म्हणजे तुम्ही ज्या गटात आरक्षण गटातून उभे आहात तिथे आणखीनही काही आव्हाने असतील, या आव्हानांकडे कसे पाहता?
कसं आहे, एक फिमेल कॅन्डिडेट म्हणून मला फिमेल्सबद्दल जास्त जिव्हाळा वाटतो की त्यांनी इथे या क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करावी.
कसं आहे, महिला ज्या आहेत आजही चूल आणि मूल याच्यामध्ये अडकून पडलेल्या आहेत.
त्यांना तो स्पेसिफिक तो एरिया त्यांचा ठरलेला आहे.
ठरलेला आहे. तर त्याच्यातनं मला त्यांना बाहेर काढावं असं वाटतंय. त्यांनी जास्तीत जास्त शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करून आपल्या ज्या समस्या आहेत त्या स्वतःसाठी आणि स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. कारण कसं आहे की आपण डिपेंडंट असतो बऱ्याच गोष्टींमध्ये, आणि महिलांचं कसं असतं की त्यांना मुलांकडे लक्ष द्यायचं असतं, घरच्याकडे लक्ष द्यायचं असतं, स्वयंपाक आणि त्यांचं नेहमीच जे आहे ते.
100%.
तर या दृष्टीने त्यांनी जर शैक्षणिकदृष्ट्या प्रगती केली तर त्या या सगळ्या गोष्टींकडे वेगळ्या पद्धतीने बघू शकतील की आपण मुलांच्या शिक्षणाची आणि घरचे याची सांगड कशी घालावी. आणि मुलांसाठी आपल्याकडे खेळण्यासाठी काही नाही आहे की पूर्ण राजगुरुनगरमध्ये एकही पार्क नाही आहे.
कुठेच नाही आहे.
तर मुलांना खेळण्याच्या दृष्टीने जर आपल्याला काही करता आलं की त्यांना इथे जागा उपलब्ध करून देता आली कुठे, त्यांच्यासाठी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करता आले. आपल्या खेडमध्ये असं कुठलाही एक सांस्कृतिक केंद्र नाही आहे. आपल्याला कुठल्याही दिवाळी पहाट म्हणा किंवा काही असेल तर आपल्याला पुण्याला जायला लागतं.
100%.
त्या दृष्टीने जर आपण त्याच गोष्टी खेडमध्ये केल्या,
आणि पुण्याला जायला 4 तास लागतात.
ट्रॅफिक एवढं आहे तर त्या ट्रॅफिकमध्ये जाण्यासाठी तेवढा वेळ वाया घालून, हो एक कार्यक्रम होतो.
तेवढ्या वेळात एक कार्यक्रम होतो. खरं.
आपल्याकडे टॅलेंट खूप आहे पण त्याला वाव देण्यासाठी आपल्याला जागा हवी आणि उपलब्ध करून देण्यासाठी एक स्टेज हवा आहे.
100%
तर तो स्टेज जर आपल्याला उपलब्ध करून देता आला, मुलं त्या दृष्टीने सांस्कृतिक दृष्टीने पण प्रगती करू शकतील, शैक्षणिक दृष्टीने पण प्रगती करू शकतील. आणि मला वाटतं हे सगळं जर आपल्याला करता आलं तर आपण नक्कीच आपलं राजगुरुनगर यशस्वीरित्या पुढे पुण्यामध्ये एक वेगळ्या लेवलला नेऊन ठेवू शकतो.
नेऊ शकतो. डॉक्टर सविता शेखर घुमटकर यांच्याशी मी बोललो. मला नव्हतं वाटलं की डॉक्टर राजकारणात नसून सुद्धा एवढ्या समस्या जाणू शकता. मी पुन्हा एकदा विनंती करेल, एज्युकेटेड लोक राजकारणात यायला हवी हे मी आधीपासून सांगतोय. आणि एज्युकेटेड लोक राजकारणात का यायला हवीत याचं उत्तर काय होतं तर ते डॉक्टर सविता शेखर घुमटकर आहेत. त्या तिथे येतील नाही येतील हे जनता ठरवणार आहे, हे ठरवणार आहे तुम्ही आम्ही कुणीच नाही. मात्र या सगळ्यात एज्युकेटेड लोकांनी राजकारणात येऊन राजकारण बदलायची ताकद नक्कीच ते ठेवू शकतात हे मात्र 100% खरं आहे. कॅमेरामन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
धन्यवाद.
खेड तालुक्याच्या राजकारणातील अभ्यासू व्यक्तिमत्व पुणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती श्री शरद आनंदराव बुट्टे पाटील तसेच भामाई महिला सक्षमीकरण अभियानाच्या मुख्य संयोजिका सौ सुनीता शरदराव बुट्टे पाटील यांच्या वतीनं खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.